जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मित्रांनो, मंडळी, मी कासिम शेख आणि बंधू बहिणींनो, हाच तुमचा आवडीचा लाडका Pune Property view channel आहे, जिथं तुम्हाला प्रॉपर्टी बद्दलच माहिती भेटती. आज पण तुमच्यासाठी Row House, बंगला, 2 BHK आणि 1 BHK flat सुद्धा आणलेला आहे आणि प्लॉटिंग सुद्धा आणलेले आहे. 1 गुंठा पाहिजे किंवा 10 गुंठे पाहिजे डायरेक्टली, ती सुद्धा आणलेली आहे. बरीचशी माहिती द्यायची आणि खूप दिवसानंतर तुम्हाला भेटत आहे मी या यूट्यूब चॅनल वरती. आणि तुम्ही नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब बटन दाबवायचंय. अहो ताई दादा, आज तुमच्यासाठी खूप महत्वाची माहिती देणार आहे इथं, तर थोडस व्हिडिओ कदाचित लांब होऊ शकतो, पण माहिती जी असणार आहे रोख बाई ठोकच असणार आहे. फक्त एक रिक्वेस्ट करणार आहे की व्हिडिओला संपूर्ण बघत चालायचे. ओके, तर चला सुरुवात करू. आपल्यासाठी तर भरपूर प्रॉपर्ट्या उपलब्ध आहे, पण त्याच्यामधली तुम्हाला कुठली बघायची, जमीन खरेदी करायची का 1 BHK किंवा 2 BHK किंवा Row House तुम्हाला खरेदी करायचं, ते तुमच्या बजेटवर असणार आहे. ज्या लोकांचे बजेट, चला आपण मोठ्यानेच चालू करू, ज्या लोकांचे बजेट जे आहे 1.5 करोड 2 करोड आहे, तर त्या लोकांसाठी त्या लोकांसाठी खूप सुंदर लोकेशन आहे, खूप भारी लोकेशन आहे. कुठला? धानोरीमधला आहे. धानोरी, चऱ्होली आणि लोहगाव या साईडमध्ये इकडे तुम्हाला 1 करोड, 1.5 करोड, 2 करोड भारी भारी. आणि तुम्हाला वाटलं असतं तर कमी ह्याच्यामध्ये पण जमिनीचेच भाव इथे एवढे आहे की विचारू नका. पण प्रॉपर्टी जी तुम्हाला भेटणार ना ती एकदम रेरा ऑथोराइज असणार आहे. तुम्हाला कुठल्या पण बँकेचे लोन होऊ शकतो, काही तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे. मी गुंठेवारीचं बोलत नाही, गुंठेवारीचे जे आहे तुम्हाला 50-60 लाखाच्या आसपास भेटतो, पण ते गुंठेवारी असते, तिकडं 7-12चा प्रॉब्लेम असतो, लोन तुम्हाला भेटत नाही तिथं. पण इथं तुम्हाला लोन भेटणार आहे, सगळे कागदपत्र एकदम क्लिअर कट असणार आहे आणि डायरेक्टली बांधलेले घर जे आहे 1.5 करोड 2 करोडच्या आसपास आहे, 1 करोड सुद्धा आहे. पण लोकेशन लक्षामध्ये ठेवा, धानोरी आहे, लोहगाव आहे, चऱ्होली आहे. ओके, या साईडला तुम्हाला बरेचशा अशा रो हाऊसची प्रॉपर्टी तुम्हाला पाहायला भेटते. नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले, तुम्हाला Row House पाहिजे असेल 2 गुंठ्यामध्ये, 1 गुंठ्यामध्ये, तर तुम्ही डायरेक्टली संपर्क करू शकता. सेकंड जे येतो तर ते फ्लॅट आहे, 1 BHK पाहिजे का 2 BHK तुम्हाला फ्लॅट पाहिजे, आणि लोकेशन पण खूप सुंदर आहे.
एकदम करंट लोकेशन आहे, जबरदस्त आहे, फॅमिलीसाठी उत्तम आहे. तुम्ही घेऊन रेंटवर पण दिलं तर 1 BHKला 12-15 हजारपर्यंत तिकडं रेंट भेटतच राहतो किंवा 2 BHK घेतलं तर 20 एक हजार रुपये तुम्हाला रेंट भेटतो. सोसायटी जशी असणार आहे, लोकेशन तसा असणार आहे, तशी प्रॉपर्टीला इथं व्हॅल्यू आहे. लोकेशन जो आहे हे पण धानोरी, लोहगाव आणि पौडवाल रोड असला हा जबरदस्त लोकेशन आहे. आज इथं खूप डिमांड आहे आणि तुम्हाला लोन वगैरे सगळं काही पास होणार आहे. आणि 1 BHK खरेदी करायला गेलं तर 30-35च्या आसपास आहे, पण तुम्हाला 2 BHK पाहिजे असेल, आता 1 BHK जे आहे 30, 35, 40 पर्यंत भेटू शकतो, पण 2 BHK महाग आहे. जसं जसं पाहिजे, जशा जशा नवीन सोसायट्या आहे, तुम्हाला रेडी टू मूव्ह पाहिजे किंवा 2 वर्षामध्ये पोझिशन पाहिजे, ती सुद्धा प्रॉपर्टी अवेलेबल आहे. कुठं? इकडं धानोरी, लोहगाव आणि कलवणमध्ये पाहिजे तर तिथं पण तुम्हाला फ्लॅट भेटू शकतो. पण त्यापेक्षा तुमच्यासाठी एक सरळ सरळ एकदम क्लिअर कट प्रॉपर्टी जी मी तुम्हाला सांगणार आहे, तर ती तुमच्यासाठी कुठं? धानोरी आहे, लोहगाव आहे, चऱ्होली आहे, या साईडला खूप सुंदर लोकेशन आहे आणि या एरियामध्ये तुम्ही खरेदी केलं तर आज तुमचा पैसा डबलच होणार आहे, एवढं मी तुम्हाला सांगणार. 2 BHK खरेदी करायला गेले ह्या साईडला तर मी तुम्हाला सांगितलं 60, 70, 80, 1 करोडपर्यंत आहे इथं प्रॉपर्टी अवेलेबल, 2 BHK flat. आणि फ्लॅट जे असणार आहे तर एक 1 BHK साधारणपणे 500, हा 500 स्क्वेअर फीटपर्यंत ओके ओके. आणि 2 BHK जे असतात 600-800 स्क्वेअर फीटपर्यंत जातात. ज्या स्क्वेअर फीटपर्यंत असणार तसा त्याचा फ्लॅटचा रेट असणार आहे. लोकेशन भारी भारी आहे, सोसायट्या जे आहे टाउनशिप आहे, किंवा तुम्हाला नॉर्मल पाहिजे, सिंगल स्टोरेज बिल्डिंग पाहिजे, ते सुद्धा तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहे. बरं, मेन इम्पॉर्टंट आज मला जे बोलायचं आहे तर ते प्लॉटिंगसाठी बोलायचं आहे. प्लॉटिंग म्हणजे काय? तुम्हाला पुणे सोलापूर रोड किंवा पुणे नगर रोड, चला आपण एक गुंठ्यापासून सुरुवात करू. एक गुंठा तुम्हाला प्लॉट खरेदी करायचं असेल तर कुठं जायचं? पुणे नगर रोडला शिक्रापूरच्या इथं कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा परिचय. पण त्यापेक्षा तुम्हाला चांगल्या लोकेशनवरती 7.5 लाखाचा भाव असलेला हा प्लॉट तुम्हाला पाहिजे असेल तर ते प्लॉट सुद्धा उपलब्ध आहे. 7.5 लाख मध्ये रोड टच एकदम 1000 स्क्वेअर फीटचे प्लॉट आहे, पण 11 लोकांमध्ये 7-12 होणार आहे. बघा, इथं काय आहे की 50% तुम्हाला पेमेंट करायचं, बाकीचं जे असणार आहे ते बाकीचा लोन फेडायचं. कमीत कमी तुम्हाला 4 लाख रुपये तरी तिथं द्यायला लागणार आहे आणि खरेदी खत 7-12 होणार आहे, पण 11 लोकांमध्ये होणार आहे. पण 7.5 लाख रुपयाचा रेट ठेवलेला आहे, कारण की रोडच्या एकदम बिलकुल बाजूला आहे, तिथं तुम्ही राहू शकतात. आत्ता लगेच ताबडतोब एका गुंठ्यामध्ये तुम्ही तुमचा बंगला उभा करू शकतात. सगळी काही इथं तुम्हाला व्यवस्था भेटणार आहे. तुम्हाला प्लॉट बघायला यायचं असलं तर एक दिवस पूर्व तुम्हाला सूचना द्यायला लागणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तोच नंबर आहे, तुम्ही तिथं व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात, कॉल करू शकतात. 1 गुंठा तळेगाव ढमढेरे रोड टच असा तुम्ही त्या उल्लेख करा त्यांना. ओके, त्यानंतर तिथंच तळेगाव ढमढेरेच्या इकडं कासारी फाटा आहे. कासारी फाट्याला 5.5 लाखाचा 6 लाखाचा भाव चालू आहे, पण थोडासा आतमध्ये आहे. ते पण 11 लोकांमध्ये 7-12 आहे. 50% डाऊन पेमेंट करायचा, बाकीचा 0% व्याज, व्याज वगैरे काही द्यायची जरूरत नाही, आरामशीर. पण 50% डाऊन पेमेंट केलं तर तो प्लॉट तुमच्या नावावरती होणार आहे. पण एकदमच कॅश आहे तुमच्याकडं तर चला यवतला या. यवतला 25 लाखामध्ये 10 गुंठे, हे पण पॉईंट नोट करून घ्या की 25 लाखामध्ये यवतला 10 गुंठे आहे. हे पण तुम्ही खरेदी करू शकता, पण कॅश पेमेंट असणार आहे. केव्हा तुम्हाला अजून स्वस्त पाहिजे तर 21 लाखामध्ये केडगाव चौफुला पुणे सोलापूर रोड हडपसरच्या एकदम जवळ आहे. लोकेशन खूप भारी आहे, लोकेशन खूप सुंदर आहे. तर याच लोकेशनला तुम्हाला 21 लाखामध्ये 10 गुंठे किंवा 25 लाखामध्ये 10 गुंठे 7-12 सेपरेट सेपरेट तुम्हाला दिलं जाणार आहे. तुम्हाला हे दोन प्लॉटबद्दल जाणून घ्यायचं असेल, माहिती पाहिजे असेल तर तुम्ही खालच्याच नंबरला संपर्क करा. आणि मंडळी, बरेचशा लोकांना जुने घर, फ्लॅट, प्लॉट विकायचे असेल तर त्यांनी पण मला डायरेक्टली जाहिरातीसाठी कॉन्टॅक्ट करू शकतात. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. अजूनपर्यंत बघा, तुम्ही फ्लॅट किंवा प्लॉट किंवा रो हाऊसच्या शोधामध्ये असाल तर आजपासून नका, या तुम्ही इथं भारीचे भारी प्रॉपर्टी अवेलेबल आहे. पुणे सिटीमध्येच आहे, पुणे स्टेशनपासून 8 किलोमीटर 10 किलोमीटर अंतरावर. ओके, चला भेटू आपण या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property views channel. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.